ह्याच्यात खासियत अशी चाळीस लाखाची काय आहे सांगा ना.
आता हे जी अं, सहा सात सात शो विन आहे, आता ही आठवा शो विन आहे सध्याला.
म्हणजे आठवा विन आहे का?
हा, आठ वेळेस विन झाला. आता दोन दात मध्येच आहे. पासष्ट इंचापेक्षा जास्त हाईट आहे तिची.
हा
ब्रिडिंगसाठी बी अं, एकदम परफेक्ट आहे.
हा
हा, आतापर्यंत भरपूर शो विन झालेले आहे. सारंगखेडा, अकलूज
आता आतापर्यंत तुम्ही कुठे कुठे विन?
सारंगखेडा, अकलूज, अं, इथे बी दोन वेळेस ह्याच्या अगोदर विन झालेला आहे.
हा, माळेगावमध्ये पण दोन वेळेस विन झालेला.
माळेगावमध्ये, परळी वैजनाथमध्ये झालेलं आहे, लातूरमध्ये.
हा, बघू शकता मित्रांनो, दोन असे चार पाच ठिकाणी विन झालेले आहे.
हो,
आणि किती दाती आहे म्हणला हे?
दोन दाती आहे.
दोन दाती आहे का?
हा, प्रमाणपत्र
नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आपलं माळेगाव यात्रेतील हा घोड्याचा बाजारमध्ये माळेगावमध्ये. तर पहिला घोड्याचा क्रमांक आलेला आहे आणि आता बक्षीस वितरण ह्या टाइम होईल, तुम्हाला दाखवतो ते पण तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप व्हिडिओ मस्त होणार आहे. तर तुम्ही नाव काय हो तुमचं? नाव नाव सांगा.
बालाजी कुसळे,
तुमचं गाव?
अंबाजोगाई, बीड जिल्हा.
अंबाजोगाई, बीड जिल्हा. तर हे तुमच्या सुरुवातीपासून घरीच सांभाळलेला आहे का तुम्ही विकत घेतला होता?
सर
छोटा बच्चा होता तेव्हा आणला होता आम्ही.
साहेब गेले का सगळे?
लहान असताना घेतला होता.
फोटो काढायचे
बर बर. तर मित्रांनो पाहू शकता, लहान असताना हे घोडे घेतलेलं होतं त्यांनी आणि एवढा सांभाळ करून आणि ह्या ह्याच्यामध्ये त्यांचा पहिला नंबर आला घोड्याच्या ह्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता.
आंबेजोगाई सर.
आणि ह्याची किंमत म्हटलं तर चाळीस लाख सांगितलेली आहे. पाहू शकता मित्रांनो कसा घोडा आहे, पाहू शकता बघा.
असं होल्ड
गुण काय आहे?
पोसणारे माणसं बी आहेत बघ तसले. पोसणारे त्याला काय जीवापेक्षा जास्त खर्च काय असते त्याला. त्याला
बघू शकता मित्रांनो, जीवापेक्षा जास्त जीव लावलेला आहे असं म्हणतात त्यांनी, तुम्ही पाहू शकता आणि त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलेलं आहे.
हा, बरं जा.
तर
हा देव खरं थांब.
तुमचं
माझं सचिन अंकुश कुसळे, मला आर्यन बिल्डर बी म्हणते.
हा तुमचं अंबाजोगाई प्रॉपर.
हा, अंबेजोगाई प्रॉपर. हो, जिल्हा बीड, तालुका अंबाजोगाई.
बर, पस्तीस हजार इनाम भेटलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कशामध्ये हे म्हणजे पस्तीस हजार दोन दातमध्ये.
दोन दात मध्ये प्रथम क्रमांक आलाय सर. कुठला आहे भैया? हो का सर? हो भैया, कुठला आहे? अंबेजोगाई सर. बरोबर.
तुम्ही इकडे बघू शकता. मामा, हे मला घोड्याचे थोडेफार गुणधर्म सांगू शकता का तुम्ही? तुम्ही चाळीस लाख सांगितले, म्हणजे ह्याच्यात खासियत अशी चाळीस लाखाची काय आहे सांगा ना.
हो, आता हे जी अं, सहा सात सात शो विन आहे, आता ही आठवा शो विन आहे सध्याला.
म्हणजे आठवा विन आहे का?
हा, आठ वेळेस विन झाला. आता दोन दात मध्येच आहे. पासष्ट इंचापेक्षा जास्त हाईट आहे तिची.
हा
ब्रिडिंगसाठी बी अं, एकदम परफेक्ट आहे.
हा
हा, आतापर्यंत भरपूर शो विन झालेले आहे. सारंगखेडा, अकलूज
आता आतापर्यंत तुम्ही कुठे कुठे विन केलेले आहेत?
सारंगखेडा, अकलूज, इथे बी दोन वेळेस ह्याच्या अगोदर विन झालेला आहे.
हा. माळेगावमध्ये पण दोन वेळेस विन झाले.
परळी वैजनाथमध्ये झालेला आहे, लातूरमध्ये.
हा.
हो.
बघू शकता मित्रांनो, दोन असे चार पाच ठिकाणी विन झालेले आहे. आणि किती दाती आहे म्हणला हे?
दोन दाती आहे.
दोन दाती आहे का?
हा, प्रमाणपत्र.
बघू शकता मित्रांनो, घोडा फार खूप सुंदर आहे आणि तुम्ही बघू शकता. बरं, आता तुम्हाला ऐकायचंय का नाही हो?
सचिन कुसळे.
हो मामा, घोडा विकायचा का नाही?
नाही, आता सगळं ब्रिडिंगच्या पर्पजनं ठेवलेलं आहे आपण.
हा.
हा.
बरं, ठीक आहे, चालतंय.
हो, फोटोग्राफर समृद्धी लात मारा जरा. मोबाईल फोटो काढायचा. ए भैया, इथं थांबा. फोटो काढायला तर थांबा.
बुके पण देतो. बुके कुठे?
बघू शका बघू शकता मित्रांनो, हे प्रमाणपत्र दिलेलं आहे जिल्हा परिषद नांदेडच्या malegaon yatra, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. पाहू शकता तुम्ही, पहिला नंबर आल्यामुळे हे प्रमाणपत्र दिलेले आहे आणि त्यांना बक्षीस वितरण पण ह्या ठिकाणी जाहीर होणार आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
फोटो काढलास का? पण गेली. सोबत जरा बरं वाटतं. ए बाळा, हा फोटो काढ रे.
मामा सरका.
मित्रांनो, हे जे आहेत दोन्ही सख्खे भाऊ आहेत, तुम्ही पाहू शकता. हे दोघं जण आहेत ते भाऊ आहेत आणि.
देव.